गेले कित्येक दिवस झाले कामाचा इतका ताण झालेला आहे, त्याच्यामुळे आज ठरवलं होतं की आजचा दिवस फक्त आपण आपल्यासाठी राखून ठेवायचं, जे आपल्याला आवडतंय ते सगळं करायचं. तर इथे सकाळी सकाळी आमच्याकडे की नाही आज लाईट गेली होती, तर मी आता किचनमध्ये कॉफी बनवते. म्हणजे कॉफी मला की नाही प्यायला खूप आवडते, म्हणजे नेहमी नाही, कधीतरी. आज खूप इच्छा झाली त्याच्यामुळे कॉफी बनवली. माझ्यासोबत म्हणजे कुणालच्या बाबांसाठी सुद्धा बनवली. त्यांना चहा म्हणजे खूप आवडतो, पण माझ्या जोडीला त्यांनीसुद्धा कॉफी घेतलेली आहे. मस्त गरमागरम कॉफी इथे बाहेरच्या पडवीमध्ये घेऊन बसलो आणि जवळजवळ अर्धा तास आम्ही इथे ना गप्पा मारत बसलो होतो. त्यांना पण मी सांगितलं की आराम करा आज, नका कामाचा व्याप करू, पण त्यांना बागेतलं की नाही काम करायचं होतं असं ते मला सांगत होते. कॉफी पिऊन झाल्यानंतर मी घरातील सर्व झाडलोट करून घेतली शांतपणे सगळं, आणि त्याच्यानंतर मग बागेकडे गेले. तर कुणालच्या बाबांनी इथे झाडाचं काम करायला की नाही सुरुवात केली होती. मी मात्र माझा आजचा पूर्ण दिवस छान असा म्हणजे आराम करण्यामध्येच घालवलेला आहे.